एक छोटी वाटी या खोबऱ्याचे काप, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी धने, 10-12 लसणाच्या पाकळ्या, एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या. या सर्व साहित्याची मिक्सरच्या भांड्यात घालून पेस्ट बनवून घेऊया. हा सर्व मसाला आपल्याला न भाजता कच्चाच दळून घ्यायचा आहे मिक्सरच्या भांड्यात. कंटुले धुवून घेतले आहे आणि उभे कापा करून घेतले आहे. वाटण आपण करून घेतले आहे, त्यामध्ये आपण हिरवी कोथिंबीर आणि कढीपत्ता जर असले आपल्याकडे तेही घाला, त्याने खूप छान चव येते भाजीला. 1.5 चम्मच तेल घालूया कढाईमध्ये आणि मोहरी घालूया 1 चम्मच, 1 चम्मच गोडा मसाला, 0.75 चम्मच चटपट मसाला, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट. मसाले तेलात 2 मिनटापर्यंत परतून घेऊया. मसाल्याचं वाटण आणि चवीनुसार मीठ घालून तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. मसाला छान परतून झाला आहे, कढाईचा मसाला सुटायला लागला आहे, साईडने तेलही सुटलं आहे छान. मसाला एक साईडला करून घेऊया. अर्धा चमचा तेल घालूया, कंटुले घालून घेऊया. 2 चिमूट हळद आणि कंटुल्याच्या चवीपुरतं मीठ आणि 2 चिमूट हिंग घालून कंटुलं छान परतून घेऊया. कंटुलेही छान परतून झाले आहे. 1 ग्लास गरम पाणी ॲड करूया आणि 5 ते 6 मिनिटापर्यंत मंद आचेवरती छान उकळी काढून घेऊया. भाजी आपली तयार झाली आहे, एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, कुठलाही मसाला न भाजता अशी आपली छान कंटुल्याची भाजी तयार झाली आहे. तुम्ही कशी बनवता ती नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.